आणि आता वळूया काही राजकीय बातम्यांकडे. मनसेसोबत युती करायची की नाही हा प्रश्न विचारलाय खुद्द उद्धव ठाकरेंनी. आज matoshree निवासस्थानी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मुंबईतल्या माजी नगरसेवकांची बैठक पार पडली. यावेळी मनसेशी युती करण्यासंदर्भात चर्चा झाली. मनसेशी युती केली तर फायदाच होईल असा सूर माजी नगरसेवकांनी आळवला. दरम्यान ज्या कुणासोबत युती करायची असेल ती निष्ठावान कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच केली जाईल अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केली. दरम्यान मनसेशी युती संदर्भात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं पुन्हा एकदा सकारात्मक भूमिका मांडल्यानं आता निर्णयाचा चेंडू पुन्हा एकदा raj thackerayंच्या कोर्टात ढकलण्यात आला. तसंच युतीसाठी स्पष्ट भूमिका मांडण्याबाबत मनसेवर दबाव वाढवण्याची खेळी ठाकरेंच्या शिवसेनेकडून खेळली जातेय का अशी देखील चर्चा सुरू झाली आहे.
साहेबांनी फक्त एवढंच सांगितलं, आज कित्येक दिवस यांनी जी बैठक या ठिकाणी झाली, एक बैठक सेना भवनवर या ठिकाणी घेतली होती, दुसरी बैठक आज या ठिकाणी घेतली. कार्यरत राहा, कळलं ना, असा संदेश साहेबांनी या ठिकाणी दिला. तुमच्या कामाची प्रगती काय नगरसेवकांच्या, कळलं ना, त्या प्रगती पुस्तकाचा पण त्यांनी एकदा आढावा त्या ठिकाणी घेतला, कळलं ना, कोण येऊन कोण जाऊ, कळलं ना. अशा बाबतीमध्ये कुठेतरी आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे. या उद-, एका हेतूने साहेबांनी आज नगरसेवकांची बैठक या ठिकाणी घेतलेली.
मातोश्रीमध्ये काय नेमकं संभाषण घडलं आपण पाहूया. मनसेसोबत युती करायची का अशी विचारणा उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना केली. तर मनसेचं युती केल्यास फायदाच होईल असं माजी नगरसेवकांचं शिवसैनिकांचं म्हणणं ठरलं. तर तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घेणार नाही असं uddhav thackeray यावेळेला आपल्या शिवसैनिकांना म्हणाले.